आज काय चाललंय?
संडे का?
अगं आज काय चाललंय म्हणलं.
मला वाटलं आज काय संडे चाललंय म्हणून.
<laughs> उद्या शिवचा बड्डे.
शिवच्या बड्डेला काय करायचंय? शिव जेवायला घडीत म्हणतोय सांबर भात करा, घडीत म्हणतोय बिर्याणी भात करा, घडीत म्हणतोय भेंडी चपाती करा.
काय करायचंय? भेंडी चपाती असते.
हो का आणि ते भेंडी संपली की आणायची उद्या.
भेंडी असते का?
आज आहेत बाजरीच्या भाकरी. बघा मला बनवता येतात का? सासू रोजच थापते, मी रोजच खाती. माणसांना वाटत असेल हिला काय भाकरी येत नाही. आज सासू रानात गेलती माझी, त्यामुळे आज सासूला आराम दिलाय.
आहार तेंगे तेंगे.
मी आज भाकरी,
मम्मी भाजते लय भारी भाकरी.
दादा गप ना. मला भाकरी गचगचीत नाही आवडत, तर अशा कडक कडक लागते.
हा.
त्यामुळं गॅसवर का करायच्या महिन्यात पण कडक करायच्या.
मग काय
आजीच्या असत्यात जरा मऊ मऊ.
मऊ मऊ नाही छान लागत. आज काय भाजी करायची?
आज अंड्याची भाजी, भात केलाय, भाकरी करते, अंड्याचं वाटण करते.
ओके, कुकर मध्ये भात आहे.
हा.
दाखवू का उघडून कुकर?
आता कुकरमध्ये भात आहे, भातासारखा भात साधाच आहे काय, आज मसाले भात पण नाही केला.
तसं म्हणते ग तुला.
अंड्याच्या भाजीला.
आज आमच्या इकडं
शांत बस तू शिव.
झालंय पावसाचं वातावरण.
विजा लावत्यात. तू बाहेर जा शिव. ते टॅटो आणू का?
शिव व्हिडिओच नाही नीट काढून देत.
टॅटो आणू का?
स्टॅच्यू आणू का स्टॅच्यू?
टॅटू टॅटू, त्याला टॅटू कळतं, स्टॅच्यू नाही कळत.
तो का विजा कशा लावत्यात बाहेर तो का? आहार ठीक आहे. आणि मग काय तुला
पप्पांना काय आणलंय आज येताना?
काय आणलंय ग?
टॅटू आणलाय शिवला बर्थडे गिफ्ट कपड्याच्या दुकानात. शिवला लय आवडतो टॅटू आमच्या.
खरंच वय, खरंच वय.
हा, लय आवडतो शिवला, लय आवडतो टॅटू. बघा माझ्या भाकरी अशा तवा भरून भाकरी.
तुम्हाला वाटेल खलकर, पण नाही आणला. आम्ही तुला बेती दाखवतो.
बघा आता पोरग कुणा कुणाचं असं आहे मला सांगा. म्हणते फाटलेली भाकरी केली मम्मीनं. आता ही भाकरी काय फाटलेली का?
तो का विजा कसली डेंजर रवली.
हे बघा, हे जर दाखवत नाहीत मोबाईल मध्ये बाळा.
हो का?
हो काही भाकरी बघा कशी, तरी पोरग माझं म्हणतंय मम्मी फाटलेल्या भाकरी करते. आता कुठं फाटलेली दिसली त्याला काय माहित.
छान. अगं
थोडा व्हिडिओ काढला आणि लाईट पण गेली, पाऊस पण आला, त्यामुळं काढलाच नाही. म्हणलं आता राहिलेला काढावा. आजीच चाललंय इकडं महत्वाचं काम. <laughs> लपून ठेवली मिसरी बरं का, लपून ठेवली आता का इथं लपून ठेवली. <laughs> काय चाललेलं? हो का, मग का मिसरी लावते ते लपून ठेवली.
मिस्त्री लावायचं.
इकडं बघा काय चाललंय, मोबाईल चापायचं. शिव तर झोपलाय. काय जेवण झालंय, भांडी पडल्या तिकडं घासायची.
उद्या बर्थडे शिवचा.
काय शिवचा बड्डे उद्या.
बर्थडे.
शिवच्या बड्डेला शिवनं काय मागावं, काय स्वयंपाक करायला सांगितलाय सांगावं.
भेंडी.
भेंडी चपाती, सांबर भात, बिर्याणी एवढं शिवला <laughs> बड्डेला.
आणि बिर्याणी.
परवा काय बिर्याणी होती, काल सांबर भात होता, आज काय म्हणला भेंडी चपाती. आम्ही बसलोय असं बाहेर, वारं सुटले इकडं. थोडाच पाऊस आला, जास्त नाही आला. तुम्हाला झाला का मला कमेंट करून सांगा. दीदीची चालली इकडं तयारी शिवला व्हिडिओला टेटसला व्हिडिओ बनवायच्यात है ना.
फोटोच आहे पप्पांच्या मोबाईलमध्ये.
मोबाईल घ्यायचा म्हणलं किती वेळ जागल, पण काम सांगितल्यावर नाही जागत. अंड्याची भाजी अर्धी दाखवा म्हणलेलं, पण ती अर्धी नाही झाली ना अख्खी नाही झाली, काहीच नाही झालं. जेवून झालं, लाईट आत्ताच आली आहे का नाही.
हा.
शिवचा काय बड्डे लय मोठा नाही, आपला घरगुतीच घालणार आहे आम्ही, छोटा.
आजीकडे दाखव की माझ्याकडे काय दाखवते मम्मी.
तू बघते ना.
तुला नाही बघत, तू सारखी कॅमेरा माग असते ना, म्हणून तुला आज दाखवते या.
हा.
आजी रोज कॅमेरा पुढं असती, आजीला दाखवते आज.
नाही ग. कॅमेरा पुढचा विषय नाही.
शिवच्या बड्डेला आहे आमच्या तुम्ही पण.
आज उलटी रानात गेली, कटाळा आलाय म्हणून बसली अशी तुळशीला टेकून.
घरी असल्यावर पण म्हणते त्या कटाळा येतो, रानात गेल्यावर कटाळा येत नाही.
अगं सर्दी झाली रे.
आता आमची अजून एक राहिली आहे खताची, ते आजी एकटीच पांगावणार आहे, म्हणजे कटाळा जाईल जरा. आजीला रानात गेलं तरी आमच्या कटाळा येतो, घरी असलं तरी कटाळा येतो. मग असे आमच्या हे तुळशीला असे देवीचं चित्र आहे तुळजापूरच्या. असं आता वेळ उशीरच झाला आहे व्हिडिओला, पण आम्हाला जरा लाईटच नव्हती, म्हणलं सोडायचं नको, पण म्हणलं सोडावा. मग हे ह्या रानात गेल्या ह्यांना कटाळा आलाय, आणि ह्या घरी होत्या तरी ह्यांना बी कटाळा आलाय.
सर्दी झाली लय.
मग असे आजारी पडत्यात, फ्रीजमधलं गार पाणी, आईस्क्रीमा, पेप्स्या, सर्दी होती. गिरण तर काय आमच्या घरात जाणारच नाही, इथंच आहे बरेच दिवस झालं. आता ठेवायची, कंटाळा आलाय आता. व्हिडिओ पण लय मोठा नाही काढता यायचा.
का बरं नाही काढता येत?
मग आता तुम्ही दोघी काहीच बोला ना, आणि मी एकटीच काय करू.
काय बोलायचं, उद्या शिवचा बर्थडे आणि उद्या पोस्ट पण टाकणार आहे आम्ही.
कटाळा आलाय ग. आलाय.
त्या पोस्टला नक्की म्हणजे नक्की लाईक करा, कारण आजच्या व्हिडिओला तुम्ही एक पण नाही लाईक केलं. आणि मग त्या पोस्टला लाईक करा.
आता सबस्क्राईब पण वाढले दोन, पण कसं काय वाढलेत काय माहित, कारण संध्याकाळचा व्हिडिओ अजून सोडला नाही आणि जो शॉर्ट व्हिडिओ सोडलाय त्याला पण जास्त व्ह्यूज नाही आलेल्या.
आणि मग ती पोस्ट सोडणार आहे सकाळची, त्याला पण लाईक करा आणि शॉर्ट व्हिडिओला पण लाईक करत जा आणि फुल व्हिडिओला तर करतच जा.
खेडेगावात असंच असतं, पाऊस आला की लाईट जाते, वारं लय सुटतं, ही झाक ती झाक ती झाक ती झाक चालूच असतं, आहे का नाही ग?
खेडेगावात असंच असतं, इकडचं झाकलं की तिकडचं झाका, तिकडचं झाकलं की तिकडचं.
तसं शहरामध्ये एवढं काय नसतं.
पाऊस तर येतो थोडा, पण ते झाकाझाकी करायलाच लय वेळ जातो. पसारा इकडचा तिकडं.
गव्हाचं राहिलं ना झाकायचं.
आणि आजीनं आणलेलं रानातनं गवत काढून ते गवत भिजलं सगळं पावसानं. त्या गाया खात्याल का नाही काय माहीत.
खात्याला सुकले.
हा ना, दिवसभर तसल्या उन्हाचं त्यांना काढलं आणि आम्ही हे केलं, भिजावलं.
ते काय भरले काय तवा?
लाईट गेल्यावर काय कळतंय, तेव्हा वारं पण सुटलेलं ना. पावसाळा आहे अजून महिनाभर लांब, तवरच पाऊस येतोय कुठंतरी, पण लाईट लगेच घालावतात. आणि लाईट गेल्यावर तर काही कळतच नाही. शहरात कसं घराला घरं तरी असते, तसं खेड्यात काय नुसतं हीच असतं.
मग काय,
अंधार पुडूक जिकडं तिकडं बघल पाला आणि पाचोळा आणि लय गोळा जमा होतो.
वॉलपेपर ठेवते मी मोबाईल मध्ये शिवचा.
काहीच आपलं चाललंय मोबाईलचं काम, दिसत नाही तसं.
हो का असा मला दाखवते का
का आजी इकडं बसली मिस्त्री घेऊन हातात. आता मिस्त्री लावायची आहेत, भांडी घासायच्यात आमची. आज केली ते अंड्याची भाजी, भात, भाकरी असं केलं आजचा स्वयंपाक. तुम्हाला काय आजचा स्वयंपाकच दाखवला नाही.
आम्ही जेवलो आम्ही आता काय.
व्हिडिओ आज छोटाच काढला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर काय
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ नक्की म्हणजे नक्की बघा.
आमच्या दादाचा यूट्यूबवर आल्यावर पहिलाच बड्डे आहे.
हा, आणि पोस्ट पण सोडणार आहे सकाळचीच.
आम्ही बड्डे सोडणार आहे. दीदीचं तोंड लय काळं दिसतंय, ती बसली बलाकडं पाटण करून, त्यामुळं
आता
आता आम्ही किती वाडोळ आम्ही बसतो. दीदीची आजी, दीदी बसते मोबाईल बघत, मी ना आजी बसतो बाहेर हवेवर.
मम्मी पण मोबाईल बघत बसते बरं का, माझंच नाव सांगते नुसतं.
आम्ही बसतो मोबाईल बघत किती वेळ, मग झोपाय होतो उशीर. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.
हा,
Bye bye.
Bye bye.